मित्रांनो, आपल्या मातीत पेरलेलं बीज ते उगवून फुलवणं हे फक्त मेहनतीने होत नाही, तर निसर्गाच्या कृपेनेही होतं. पाऊस वेळेवर पडेल ना, वारा, गारपीट, कीड यातलं काही होणार नाही ना, हे सगळं आपल्या हातात नाही. पण एक गोष्ट मात्र आपल्या हातात आहे आणि ती म्हणजे पीक विमा. कधी कधी पीक तयार होतात, पण शेवटच्या क्षणी वादळ येतं, कीटक लागतात, रोग होतो आणि शेतकरी होतो पुन्हा शून्यावर. पण जर तुम्ही प्रधानमंत्री पीक विमा योजना भरलेला असेल तर सरकार तुमच्या पाठीशी उभा असतो. ही योजना म्हणजे शेतकऱ्याच्या मेहनतीला एक सरकारी कवचच म्हणायचं. विमा कशासाठी मिळतो ते आपण पाहूयात. वादळ, गारपीट, अवकाळी पाऊस, कीड, रोग, दुष्काळ, पूर आणि पेरणीनंतर होणारं नुकसान यासाठी पीक विमा आपल्याला मिळू शकतो. पीक विमा कोण भरू शकतं? तर बँकेतून कर्ज घेतलेले शेतकरीसुद्धा पीक विमा भरू शकतो आणि कर्ज नसलेले शेतकरीसुद्धा पीक विमा भरू शकतो. फक्त दोनशे ते तीनशे भरून तुम्ही लाखोचं पीक वाचवू शकता आणि कोणतं नुकसान झालं तरी तुम्ही मोकळ्या छातीने म्हणू शकता, ठीक आहे, विमा आहे ना. माझं गेलं वर्ष वाया गेलं होतं, पण पीक विमा होता म्हणून पंधरा हजार रुपये खात्यावर जमा झाले माझ्या. तो क्षण डोळ्यात पाणी आणि मनात समाधान आणणारं होतं. मित्रांनो, शेती म्हणजे नशिबाची परीक्षा नाही, ती आपल्या नियोजनाची आणि सजगतेची गोष्ट आहे. आजच पीक विमा भरून तुमच्या कुटुंबाच्या उद्याचं संरक्षण करा. तुमचं पीक सुरक्षित तर तुमचं भविष्य सुरक्षित. धन्यवाद.